आज नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने युवक मेळाव्याला उपस्थित आमचे नेते, गेवराई मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय विजयराजे, त्याचबरोबर उपस्थित रणवीर काका, पृथ्वीराज दादा, महेश अण्णा, नवले पाटील. खरं तर खूप सारे वक्ते बोललेत आणि एवढं छान बोललेत की आम्हाला बोलायला काही शिल्लकच ठेवलं नाही. नवले पाटलांनी तर एवढं भाषण छान केलंय की त्यांना आता आमच्या बीडमध्ये पण मागणी सुरू झाली की नवले पाटलाला आमच्याकडे भाषणाला पाठवा. त्याच्यामुळे नक्कीच, पण आम्ही नेणार नाही, कारण आधीच विजयराजे बीडमध्ये गुंतल्यामुळं त्यांना गेवराईला कमी येता येत आहे. त्यामुळे तुम्हाला एक हात जोडून विनंती आहे, इथं सगळी जिम्मेदारी ही साहेबावर आहे आणि रणवीर काका आणि पृथ्वीराज दादा. आणि प्रचारात राजांना तुमच्याकडे येताच येणार नाही. आज कसे राजा आलेत वेळात वेळ काढून, कारण बीडची सगळी जिम्मेदारी ही राजावर आहे. त्यामुळे आता ही गेवराईकरांची जिम्मेदारी आहे, ही तुम्हा युवकांची जिम्मेदारी आहे की गेवराई नगरपालिका 22 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार हे तुम्ही युवकांनी निवडून द्यायचे. ही जिम्मेदारी आपली आहे आणि ती तुम्ही खांद्यावर घ्याल हा विश्वास आहे. खरं तर खूप मोठ्या प्रमाणावर युवक इथं जमले. आज जर आता नवले पाटलांनी, अण्णांनी सांगितलं, आपण युवकांनी प्रत्येकाने जर आपल्या आपल्या घरातलं 10 मतदान करून घेतलं, 1000 युवक इथे, 1000 गुणिले 10, 10,000 मतदान झालं. आजच आपला विजय निश्चित झालेला आहे, हा विश्वास तुम्हा युवकांकडे बघून वाटतो. खरं तर शिवछत्र परिवार हा खूप मोठा आहे. जिल्ह्यात एक आदरानं नाव घेतलं जातं शिवछत्र परिवार, आणि जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठा आधार कुणाला असेल, सामान्य कुटुंबाला असेल, तो शिवछत्र परिवारच आहे. आता शिवछत्र परिवार राजे बीडमध्ये असल्यामुळे सामान्य कुटुंबातला माणूस येऊन राजाला हक्काने हाताला धरून सांगतो, राजे हे आमचं काम आहे, हे 30-35 वर्षात आमचं काम झालं नाही. तीच कंडिशन आज सगळ्यांचे भाषण ऐकल्यानंतर जाणवते. जे बीडमध्ये झालं आहे तेच गेवराईमध्ये आहे, त्यामुळे फरक नाही. पण सर्व उमेदवारांनी जे सांगितलं वक्त्यांनी की तुम्ही अशा उमेदवाराला निवडून द्या की अर्ध्या रात्री त्याचा तुम्ही हात धरू शकता, त्याला तुम्ही हाताला धरून काम सांगू शकता. जसे महेश अण्णा असतील, महेश अण्णा मी बघतो प्रत्येक मराठा समाजाच्या आंदोलनात असेल, मुस्लिम समाजाच्या आंदोलनात असतील, अग्रेसर होऊन पुढे होऊन काम करतात. सामान्य कुटुंबाला न्याय कसा भेटेल, सामान्य व्यक्तींना काय मदत होईल यासाठी महेश अण्णाचे अधिक काम असते. रात्र बघत नाही, दिवस बघत नाही. अण्णा जर रात्री कधी फोन केला ना कुठे सांगतो मुंबईला आलो का, आमच्या गावचं गेवराईतलं पेशंट मुंबईला होतं, पुण्याला होतं. तर अशा माणसाला आपल्याला निवडून द्यायचं की जो तुमच्या हाकेला जाऊन येईल, सुख दुःखात तुमच्या कामाला येईल. आणि युवकांचे प्रश्न काय असते, तो चांगलं शिक्षण, युवकांना चांगलं शिक्षण हवंय का नाही?
हवंय का नाही? आज बीडमध्ये आमची अशी कंडिशन आहे, आम्हाला चांगलं इंग्लिश स्कूल नाही. आम्ही शारदा पब्लिक इंग्लिश स्कूलकडे पाहून आम्ही साहेबाकडे मागणी केली, साहेब तुम्ही जसं गेवराई मतदारसंघात चांगलं इंग्लिश स्कूल उभा केलं तसं आम्हाला बीड शहराला एक चांगलं इंग्लिश स्कूल उभा करा. काय हवंय आपल्याला? चांगलं शिक्षण पाहिजे. आपले मुलं आहेत, लहान मुलाला जर शिकायचं तर मुंबई पुण्याला आपण जाऊ शकत नाही. मग आपल्याला दर्जेदार शिक्षण कोण देत आहे? कोण देत आहे? जर गेवराई सारख्या तालुक्यामध्ये शारदा पब्लिक इंग्लिश स्कूल जर होत असेल तर मग असे शिक्षण आपल्याला पाहिजे ना. काय पाहिजे आपल्याला? आपल्या मुलाचं भवितव्य काय आहे? चांगलं शिक्षण. चांगलं शिक्षण कोण देत आहे आपल्याला? भैया साहेब शिवछत्र परिवार आपल्याला चांगलं शिक्षण देत आहे. शिक्षण झाल्यानंतर काय, नोकरीचा प्रश्न आला तर भैयासाहेब संस्थेच्या माध्यमातून असेल, कारखान्याच्या माध्यमातून असेल, अनेक युवकांना नोकरी दिल्या, अनेक सुशिक्षित बेरोजगार शिक्षक तरुणांना काम दिलं आहे. तुम्ही विरोधकांना हे विचारा, तुम्ही तुमच्या सत्तेच्या काळात किती युवकांना काम दिलं? विचारता का? मतदान मागायला आल्यावर विचारा, हा एकच प्रश्न विचारा की साहेब आमच्या गेवराई मतदारसंघात 500-1000 युवक सुशिक्षित बेकार आहेत, यांच्यासाठी आपण काय केलं? काय उत्तर आहे का यांच्याकडे? अरे ओ साहेबांनी, मी दादाच्या एका कार्यक्रमाला हॉटेलच्या उद्घाटन दादा सोबत होतो, तर दादांनी सांगितलं ज्यावेळेस कारखान्याची निर्मिती करायची होती, उभा करायचा होता, तर सोळंके साहेब आले. तर सोळंके साहेब, कारखाना तुम्ही मला मंजूर करून द्या, मी तुम्हाला गेवराई विधानसभेची उमेदवारी देऊन बिनविरोध आमदार करतो, हा शब्द दादाने दिला. कुणी आजपर्यंत एक माणूस बघितला आहे का खुर्ची सोडून कारखान्यासाठी माघार घेणारा? असा शिवछत्र परिवार आहे. स्वतःच्या प्रगतीचा किंवा खुर्चीचा किंवा आमदारकाचा विचार न करता त्या काळात दादांनी कधी कारखाना झाला असेल त्या काळात दादांनी स्वतःची आमदारकी सोडून कारखाना कोणासाठी, तुमच्या आमच्यासाठी, शेतकऱ्यासाठी उभा केला ना. तोच कारखाना आज चांगल्या पद्धतीने शिवछत्र परिवार चालवत आहे. तर आपल्याला काय पाहिजे? चांगलं शिक्षण पाहिजे, नोकरी पाहिजे आणि शेतकऱ्यांसाठी काम पाहिजे. शेतकऱ्यांसाठी पाण्यासाठी तुम्हाला मला सांगायची गरज नाही. साहेबांचं शिवछत्र परिवाराचं पाण्यासाठी किती मोठं योगदान आहे आणि गेवराईकरांना कसं पाणी भेटते हे तुम्हाला सर्वांना माहित आहे. आणि आपण शेती करतो, बहुतांश शेती युवक शेती वर्गात येतात. जर आपल्याला नोकरी नाहीच भेटली बाहेर तर महेश सांगितले 1000 युवकांना नोकऱ्या दिल्या, सर्व युवकांना नोकऱ्या भेटतील असं बी नाही. जेवढ्या साहेबांनी यांच्या माध्यमातून शिवछत्र परिवाराच्या नोकऱ्या भेटल्या, उर्वरित जे काही शेतकरी आहेत आमचे त्यांच्यासाठी स्तुती आता राजांनी काल सांगितलं, स्तुतीचं सर्वात मोठं सेंटर मराठवाड्यातलं हे गेवराईमध्ये होतंय. अहो जिल्ह्याचं ठिकाण बीड आहे आणि राजांनी ते गेवराईमध्ये आणले, याचा पण अभिमान एक युवक म्हणून, एक शेतकरी म्हणून नक्कीच आपल्याला पाहिजे. काय गोष्टी नाहीत गेवराईमध्ये. राजेंनी आमदार झाल्यापासून एक वर्षाच्या काळात 41 कोटी रुपये फक्त गेवराई शहरासाठी आणले. तुम्ही विचार करा, जर 12 महिन्यात 41 कोटी राजेंनी गेवराई शहरासाठी आणले असतील तर येणाऱ्या 4 वर्षाच्या काळात नगरपालिका तुम्ही राजाच्या ताब्यात, शिवछत्र कुटुंबाच्या ताब्यात दिल्यानंतर नगरपालिकेचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी युवक मित्रांना एकच विनंती करतो घाई करू नका. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपले 22च्या 22 नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शीतलताई महेश अण्णा दाभाडे यांना प्रचंड मताने निवडून द्या. खरं तर आजच तुमच्या संख्येवरून, युवकांची एवढी संख्येवरून आजच आपला विजय निश्चित झालेला आहे. येणारा काळ हा आपला आहे. विजयराजे भैया साहेब शिवछत्र परिवाराच्या माध्यमातून प्रत्येक व्यक्तीचा, मतदाराचा जे.